चार गुंठ्याची जमीन थेट चाळीस गुंठे कशी होते? महसूल यंत्रणेला भ्रष्टाचाराचा एक धक्कादायक प्रकार आज विधानसभेत समोर आलाय. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील बाडापोखरण येथील जमीन घोटाळा प्रकरणी तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले. या प्रकरणात पालघर दर्पणचे संपादक हेमेंद्र पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याने अखेर बाडापोखरण जमीन घोटाळा उघडीस आला असून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली. या गंभीर प्रकरणावर विधानसभेत जोरदार चर्चा झाली असून चर्चेच्या दरम्यान आमदार भास्कर जाधव यांनी प्रशासन उशीर जागे झाल्याचा आरोप केला. चार गुंठ्याचे चाळीस गुंठे करण्यामागे वरिष्ठांचे संरक्षण असू शकते, असा संशय देखील व्यक्त केला. या दरम्यान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कठोर कारवाईचे संकेत दिले. पाहूया संपूर्ण प्रकरणावर विधानसभेतील चर्चा.
बोला.
अध्यक्ष महोदय, त्यांना दिले.
बोला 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 बोला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी प्रश्नकर्ते आमचे सुनील प्रभू आजारी असल्यामुळं ते काय नाहीत आणि आपल्या सभागृहाची प्रथा आहे की ते नसतील तर प्रश्न आपण घेतो. अध्यक्ष महोदय, प्रश्नकर्त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे, माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये प्रश्नकर्त्यांचे सगळे प्रश्न आणि सगळ्या अडचणींनी सगळे आरोप, झालेला भ्रष्टाचार, झालेली अनियमितता आपण उत्तरामध्ये मान्य केलेली आहे. काय उत्तर आहे आपलं? मी मुद्द्याचंच तेवढं घेतो की जानकीबाई जैतू भंडारी यांच्याशी नात नातेसंबंध असल्यासंबंधी आपण ज्या वेळेला अध्यक्ष महोदय वारस तपास करतो त्यावेळेला नातं काय असावं लागतं? ते ब्लड रिलेशन असावं लागतं. कोणतरी लांबचा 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 नातेवाईक येऊन सांगतो की या मालकाचा मी नातेवाईक आहे आणि त्यांचं आपण आपल्या तलाट्यानी, आपल्या सर्कल इन्स्पेक्टरनी त्याचं नाव लावून घेतलं. एवढ्यावर ते थांबले का? तर एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत त्या जानकीबाईच्या नावावर चार गुंठे जागा होती, तुमच्या अधिकाऱ्यांनी ती चाळीस गुंठे केली. म्हणजे याची जमीन त्याच्या नावावर तलाठी रातोरात करतात. हे डिजिटल सात बारे वगैरे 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 तुम्हाला माहित आहे, मी काय तुम्हाला सांगायला नको, अशातला भाग नाही. आता आपण आपल्या उत्तराच्या शेवटच्या भागामध्ये काय म्हटलंय मी सगळे डिटेल्स वाचून दाखवत नाही, की जिल्हाधिकाऱ्यांनी त्याला कारणे नाटो दाखवा नोटीस बजावलेली आहे. कधी बजावले? ज्या वेळेला आपण एखादा प्रश्न टाकतो तेव्हा किमान तीस दिवस अगोदर तो प्रश्न विधिमंडळाकडे यावा लागतो. विधिमंडळाकडे या सन्मान्य सदस्यांनी प्रश्न टाकल्यानंतर तुमचा कलेक्टर जागा झाला.
जागा झाला आणि म्हणून डहाणू सारख्या ठिकाणी आज जमिनीचे भाव गगनाला भिडलेले आहेत. अशा वेळेला चार गुंठ्याचे चाळीस गुंठे करायचे, दुसऱ्याच्या ज दुसऱ्याची जमीन आपल्या नावावर करायची, लांबचा लांबचा नातेवाईक असला आणि त्याच्यामध्ये लागवड एक झाड सुद्धा झालेलं नाही आणि त्याच्यामध्ये झाड लागवड दाखवायची. मंत्री महोदय, आपण अतिशय सकारात्मक उत्तर देता, आम्ही तुमचं कौतुक करत असतो, परंतु तुम्हालाही मान्य आहे की या ठिकाणी खूप मोठं नुसती अनियमितता झालेली नाही तर चूक झालेली आहे आणि चार गुंठ्याचं चाळीस गुंठे करण्याचं काम एकटा तलाठी करू शकत नाही, त्याच्यावरती उच्च अधिकाऱ्यांची सुद्धा त्याला संमती असणार आहे. आणि म्हणून केवळ तलाट्याला कारणे दाखवा नोटीस न बजावून आपण जिल्हाधिकाऱ्यांपासून खालच्या अधिकाऱ्यांपर्यंत कोणती कारवाई करताय ही सभागृहाला सांगा. समाधान झालं तर दुसरा प्रश्न विचारणार नाही, समाधान नाही झालं तर अध्यक्ष महोदय दुसरा प्रश्न विचारायला संधी द्या.
माननीय अध्यक्ष महोदय,
समाधान करा.
माननीय भास्करराव जाधवांनी मांडलेली वस्तुस्थिती खरी आहे. आमच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे याच्यामध्ये तलाठी आणि सर्कल पहिले यांनी दोघांनी मिळून जी जानकीबाई एकोणीसशे शहाऐंशीलाच मरण पावली, तिचा तिच्या जमिनीचा फेरफार जो एकोणीसशे पंचवीसला दोन हजार पंचवीसला राजेंद्र राऊत आणि दोन या लोकांनी संगनमत करून, तलाठी आमचा आर आय आणि हे राऊत यांनी संगनमत करून त्र्याऐंशी शहाऐंशीपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत मधलं काही चेक न करता परस्परच ही जमीन त्यांच्या नावानं करून दिली आहे. आणि त्यामुळं आता तर आपण गुन्हा दाखल केलाच आहे, केला, त्याचा एफ आय आर आपल्याला देतो मी, एफ आय आर कॉपी आणली आहे. आणि तलाठी संतोष कोटनाके आणि जी मंडळ अधिकारी आहे जोशविन जमजा गमजा जोशविन गमजा हिला आता निलंबित केला आहे. आजच निलंबनाचे आदेश आम्ही काढतो आहे. आणि दुसरं, या ठिकाणी गुन्हे दाखल केले आहे. या गुन्ह्यामध्ये प्रांत असेल, तहसीलदार असेल, जे लोक असतील, नाही दादा, पहिले ते त्यांनी जे चूक केली आहे गमजा आणि तीन ते तलाठ्यांनी यांनी परस्पर केली आहे. आणि जो गुन्हा दाखल केला आहे तो याच्या ठिकाणी याच्यावर पोलीस तपास करताय. दुसरं, चार गुंठेचं चाळीस जे झालं आहे ते चाळीस आर झालं आहे ते आता दोन भाग आहे. एक तर म्हणणं आहे की ते जे आपले डिजिटल सातबारा आहे याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे चूक झाली, पण मला वाटत नाही डिजिटल सातबारा वगैरे चूक असतं. हे जरा इतका मोठा फ्रॉड करताना हाही फ्रॉड केला आहे आणि त्यामुळं या प्रकरणामध्ये या हां
त्याची फेरफार तपासली तर समजणार फ्रॉड झालाय की चूक आहे, हे फेरफारवरनं समजणार.
नाही, त्यांनी दोन भाग केले. एक तर परस्पर राऊतच्या नाव सातबारा करून दिला, ज्याचा काही भंडारीचा संबंध नाही. भंडारीचा संबंध तर कडूशी, त्यांची मुलगी कडू, तर कडूला तर आपण तिच्या नावावर प्रॉपर्टी करून दिली आहे, आता तिच्या मुलीच्या नावावर करून दिली आहे, त्यामुळं तो वाद संपला आता. पण राऊत आणि हे जे सर्व लोक ज्यांनी हे बदमाशी केली यावर गुन्हा दाखल केला.
चार चाळीस.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, चार ते चाळीस कसं झालं याच्यावरही आम्ही गुन्हा दाखल करतो आहे. याचाही गुन्हा याचा गुन्हा दाखल व्हायचा आहे चार ते चाळीसचा, त्यामुळे याच्यावरही गुन्हा दाखल करू याही प्रकरणात. आणि अध्यक्ष महोदय, जे भास्कररावजीला किंवा या प्रश्नासंबंधी जे जे अपेक्षित हा प्रश्न मांडण्याच्या दृष्टीने जो उद्दिष्ट आहे ते आम्ही राऊतावर कारवाई केलीच आहे, गुन्हा दाखल केला, गुन्हा दाखल केलाच. आता आपल्याला तलाठी, मंडळ अधिकारी आणि चारशे चाळीस करणारे यांचाही त्या ठिकाणी.
पालघर जिल्ह्यामध्ये खास करून अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मंत्री महोदय एक यंत्रणा काम करते या सगळ्या बाबतीत. आपण आता हा पहिला इकडे आला आहे सुनील प्रभूच्या माध्यमातून, आता हे वारंवार तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये किंवा बाकीकडे दिसेल. तिकडे निवृत्त तलाठी असतील, सर्कल निवृत्त झाले असतील, त्यांना त्याच ठिकाणी म्हणजे त्याच एरियामध्ये वेगळ्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्टवरती नेमून भूसंपादन अधिकारी म्हणतील किंवा काय म्हणतील अशा पद्धतीने त्यांना त्याच ऑफिसमध्ये रिटायर झाल्यानंतर सुद्धा पाच पाच सात सात वर्ष कामाला ठेवण्यात येते. आता ही पद्धत असल्यामुळे अध्यक्ष महोदय ह्या ज्या लॅप्सेस असतात, ज्यांचे वारस नाही आहेत किंवा ज्यांचे जमिनीचे आपसातले विवाद सेटल झाले असतील त्यांचे सगळ्या माहिती काढून पुन्हा त्याच्यामध्ये काय करता येईल का हा प्रकार पुन्हा डहाणूमध्ये खास करून अध्यक्ष महोदय त्या डहाणूच्या परिसरात, पालघरमध्ये, वाडामध्ये अशा ठिकाणी चालत आहे. मंत्री महोदय, आपण जे निवृत्त झालेले अधिकारी असतील किंवा सर्कल असतील, तलाठी असतील, तत्सम अधि तत्सम अधिकारी असतील, ते जर त्या ऑफिसमध्ये किंवा दुसऱ्या ऑफिसमध्ये अशा पद्धतीने काम करत असेल त्यांची माहिती घेऊन त्यांना तात्काळ त्या पदावरनं काढून तिथे नेमणूक करणार का, हा माझा अध्यक्ष महोदय महत्त्वाचा प्रश्न आहे.